Santosh Deshmukh Hatya प्रकरण चांगलंच तापलंय. या प्रकरणी वाल्मिक कराड आणि मुख्य आरोपी Sudarshan Ghule याला नुकताच पोलिसांनी अटक केली. मात्र या प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर येते. महेश विघ्ने नावाचे पोलीस अधिकारी जे वाल्मिक कराडच्या अत्यंत जवळचे आहेत, विघ्ने यांचे वाल्मिक सोबतचे फोटो देखील सोशल मीडियावरती आहेत. त्याच पोलीस अधिकाऱ्यांचा Santosh Deshmukh Hatya प्रकरणी स्थापन केलेल्या SIT मध्ये समावेश आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्यासह खासदार बजरंग सोनवणे यांनी जाब विचारलाय. पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांच्या नेतृत्वाखाली गठीत करण्यात आलेल्या SIT मध्ये पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने यांचा समावेश करण्यात आलाय. परंतु याच विघ्नेंचे वाल्मिक कराड सोबत फोटो असल्याचं पुढे आलंय. ज्या पोलिसांचे फोटो वाल्मिक कराड सोबत आहेत ते या प्रकरणामध्ये निष्पक्षपणे चौकशी करतील असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणी anjali damania यांनी पोस्ट करत म्हटलं, SIT निष्पक्ष चौकशी करणार. संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास करणाऱ्या SIT मध्ये महेश विघ्ने. ह्या शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का? बीडचे अधिकारी बीडच्या बॉसची निष्पक्ष चौकशी करणार? आणि एक अधिकारी मनोज वाघ देखील कराड यांचे निकटवर्तीय आहे असं माध्यमातून कळतंय, अशी पोस्ट दमानिया यांनी टाकली. तर दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे देखील आक्रमक झालेत. जो माणूस आरोपीच्या जवळचा आहे तो माणूस योग्य पद्धतीनं तपास करेल असं वाटत नाही, त्यामुळे महेश विघ्ने यांना SITच्या बाहेर काढावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान वाल्मिक कराडवर हत्या प्रकरणाशी निगडीत खंडणीच्या प्रकरणात गुन्हा दाखल आहे. मात्र खून प्रकरणाचा कराड सूत्रधार आहे असं आंदोलकांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीनं पोलीस सध्या तपास करतायत. आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.